बोलण्याची काही एक पद्धत.
प्रश्न म्हणजे काय? तुम्ही माणसं आहे का? तुम्ही माणसं आहे का? कुठला प्रश्न विचारता? अरे विषय कुठला झाला? तुमचं झालं का?
सर्वांना कसलीही उत्तर द्यायची गरज नाही.
भाषण ऐकण्यासाठी नाही आलो, आम्ही सरांचे भाषण ऐकण्यासाठी आलो आहे. तुम्ही लेखी पत्रक द्या,
झालं का? विषय काय चालू आहे?
शांतता शांतता ठेवा,
अरे विषय काय चालू आहे?
शांतता ठेवा. मी भाषण सुरू करत आहे, शांतता ठेवा.
असलं काय माणसं?
प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येकजण कृपया आपापल्या जागेवर बसा.
तुम्ही गोंधळ घालायला लागली. तुम्ही उमेदवार आहे ना? तुम्ही उमेदवार आहे तर तुम्ही कशाला गोंधळ घालता?
प्रत्येकजण जागेवर बसा, कृपा करून, कृपा करून जागेवर बसा, आपापल्या आपापल्या जागेवर बसा.
आपल्या कार्यकर्त्यांनी शांत व्हा. त्याला काय बोलायचं बोलू द्या. आपल्या कार्यकर्त्यांनी शांत व्हा.
शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपलं विश्वमोहन चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं. काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले. पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही तुम्ही पण शांत बसा, त्यांना शांत बसा, तुम्ही शांत बसा. मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
प्रश्न विचारा, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ
मी काल कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो तो वंचित बद्दल बघा. कालचा माझा व्हिडिओ बघा.
प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आता.
मी प्रश्न विचारलाय.
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
Mental mental hospital, mental hospital.
इथं बसलेले एसटी नो लाजा वाटतो का तुम्हाला? इथं एसटी वाले बसले सगळ्यांना.
मूळव्याधींचा काय संबंध आहे?
बोलण्याची काही एक
काय प्रश्न म्हणजे कुठला? काय तुम्ही माणसं आहे का? तुम्ही माणसं आहे का? कुठला प्रश्न विचारता? अरे विषय कुठला झाला? तुमचं झालं का?
सर्वांना कसलीही उत्तर द्यायची गरज नाही.
भाषण ऐकण्यासाठी नाही आलो आम्ही, सरांचे भाषण ऐकण्यासाठी आलेलो आहे.
झालं का?
तुम्ही लिखी पत्रक द्या,
झालं का? हा? तुमचं झालं का? विषय काय चालू आहे?
प्रत्येक वेळा चाललं म्हणून चालवायचं नाही ते.
अरे विषय काय चालू आहे?
तुम्ही चालवलं गेल्या वेळेला, ते शाही फेकली म्हणून मोठे झाले काय बोलता का?
शांतता शांतता ठेवा,
इथं चालणार नाही, इथं बिलकुल
अरे विषय काय चालू आहे?
शांतता ठेवा.
चालवायचं नाही,
अरे काय
मला भाषण सुरू करू द्या.
चालवायचं नाही,
शांतता.
अरे असलं काय माणसं?
बिलकुल चालवायचं नाही.
प्रत्येक जण कृपया आपापल्या जागेवर बसा. प्रत्येक जण कृपया आपापल्या जागेवर बसा.
तुम्ही गोंधळ घालायला लागली. तुम्ही उमेदवार आहे ना, तुम्ही उमेदवार आहे तर तुम्ही कशा गोंधळ घालता इथे?
प्रत्येक जण जागेवर बसा, कृपा करून,
उमेदवार आहे तर इथे येऊन गोंधळ का घालता?
कृपा करून जागेवर बसा. आपापल्या आपापल्या जागेवर बसा. शांतता पाळा, शांतता.
मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी भाषण आपलं विश्वमन चौधरी सरांचं सुरू होणार आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचं. काही मुद्दा नाहीये, आपल्या आपल्या जागेवर बसून घ्या. त्यांना काय बोलायचंय ते बोलू द्या, आपलं आपण भाषण चालू ठेवूया. माझी नम्रतेची विनंती आहे सर्वांना, जागेवरती बसून गेले. पोलीस प्रशासन इथं आहे, ते त्यांना सहयोग करतील आणि या ठिकाणी शांतता निर्माण होईल. माझी सर्वांना विनंती आहे.
पोलीस दादा, पोलीस दादा, तुम्ही तुम्ही पण शांत राहा. त्यांना शांत बसा. तुम्ही शांत बसा. मी भाषण सुरू करतोय, ऐका, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय, मी भाषण सुरू करतोय.
मी प्रश्न विचारला, मी चुकीचं काय बोललो नाही, गोंधळ नाही घालताय.
मी काल कालचा माझा व्हिडिओ बघा आणि त्यात मी तुमच्याबद्दल काय बोललो ते वंचित बद्दल बघा. कालचा माझा व्हिडिओ बघा.
प्रश्न तो नाहीये सर, मी प्रश्न विचारला, गोंधळ घातला नाही.
आता फक्त एक प्रश्न आपल्या पुढे, आता प्रश्न एक फक्त आपल्या पुढे, आपण संघ परिवारात की आपण संविधान परिवारात, एवढाच प्रश्न आपल्या पुढे आता.
मी विचारला, मी
एक मिनिट, एक मिनिट, शांततेत घ्या.
Mental mental hospital, mental hospital.
इथं बसलेले एसटी नो, लाजा वाटतो का तुम्हाला? यांची तुम्ही टाकता इथं. लाजा वाटतो का तुम्हाला? इथं एसटी वाले बसलेले सगळ्यांना.
उत्तर संविधानिक अधिकार आहे.
संवैधानिक अधिकार आहे.
मी व्यवस्थित प्रश्न विचारला, मला उत्तर द्या. बोललं पाहिजे ना. निर्भय तर निर्भय द्या उत्तर. का केले पळून? आर एस एसच्या उमेदवाराला पाठिंबा देता का तुम्ही?
सुपाऱ्या घेऊन बोलायला लागले, सुपाऱ्या घेऊन स्वतः बोलायला लागले.
सुपारी घेऊन भाजप पाकिट घेऊन आलेली लोक आहेत ती दलिंदर पाकिट मार लोक आहेत. प्रतिष्ठा, माझी प्रतिष्ठा मला माहिती आहे. संविधानिक अधिकार आहे, प्रश्न विचारला, that's it. राहिलं राहिलं सर, लास्ट लास्ट.
तुम्ही nirbhay bano आहे म्हणून आम्ही सांग विचारू तुम्हाला.
बघा विचारायचे, बघा हे विचारू नये हा प्रश्न. दोन मिनिटं, हा प्रश्न मला विचारायचा नव्हता पण तरी मी वैयक्तिक विचारतो सर. तर तुमचं मुळव्याधाचं ऑपरेशन झालंय? येस आहे मग फक्त झालंय का?
तुमचं झालंय का ऑपरेशन मूळव्याधाचं?
हा, मग तेच विचारतोय मी, विचारतो.
कशासाठी हा प्रश्न विचारला? असं नाही करायचंय बा, असं नाही करायचं.
नाही नाही, झालंय का?
हे हे चुकीचं आहे. तुमचं झालंय का मूळव्याधाचं ऑपरेशन?
पाच मिनिटं, पाच मिनिटं, पाच मिनिटं. झालंय का सर? झालंय का?
तुमचं झालंय का?
झालंय?
सरकारचं झालंय का?